नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती aabakale292. तर मित्रांनो, खूप जण विद्यार्थी मला प्रश्न विचारतात की सर पुढची भरती कधी होणार आहे. काही जण नवीन भरती करणारे असतात, तर काही जण काही 1-2 वर्षापासून भरती करणारे असतात. त्यांना प्रश्न पडलेला असतो की बाबा पुढची भरती कधी होणार आहे. तर आता 2020 ची भरती झाली, 21 ची झाली, 22 ची झाली, तर आता सगळ्याला प्रश्न पडलाय 24 ची भरती कधी होणार आहे. तर अजून 2023 ची भरती चालूच आहे, मुंबईचे पेपर वगैरे बाकी आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी आलोय आणि या उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला एक आलेलो आहे. तर मित्रांनो, आता मी सध्या आहे सिंहगडावरती, तर तुम्हाला एक महत्वाचं उदाहरण देणार आहे की भरती कधी होणार आहे. तर मित्रांनो, आपण पूर्वीच्या काळी बघितलं असेल किंवा पूर्वीच्या काळामध्ये युद्ध व्हायचे, तर युद्ध हे काही सांगून होत नव्हती की बाबा की दोन वर्षांनी युद्ध होणार आहे, 3 वर्षांनी युद्ध होणार आहे. तर अचानक भयानक कधी पण युद्ध होत होती. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण भरती करत असताना, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपण आपलं सातत्य, आपलं संयम, आपली कंटिन्युटी असली पाहिजे, आपली मेहनत आपण कंटिन्यू चालू ठेवली पाहिजे की भरती कधी होणार आहे. काय होतं माहिती आहे का, 2023 ची भरती चालू आहे, तर काही जणांना अपयश आलं असेल 1-2 मार्कांना, तर काही जण काय करतात माहिती आहे, लगेच आपलं भरती प्रक्रिया बंद करतात, अभ्यास वगैरे बंद करून टाकतात आणि पुढच्या भरतीची वाट बघत बसतात आणि पुढची भरती आल्यानंतर लगेच 1-2 महिन्यामध्ये तयारी चालू करतात. तर असं नाही मित्रांनो, आपल्याला कंटिन्यू आपला अभ्यास, आपलं ग्राउंड चालू ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. नाहीतर पुढच्या भरतीची वाट बघत बसलो तर पुढच्या भरतीला पण आपल्याला असंच होणार आहे, अपयश येणार आहे. त्यामुळं राजे महाराजांचं उदाहरण घ्या की पूर्वीच्या काळी युद्ध हे अचानक भयानक होत राहायचे आणि त्यावेळेस जे आपले मावळे होते, जे काय आपले सरदार होते, ते दररोज त्यांचा व्यायाम करायचे, त्यांची तालीम करायचे, तलवारी घासणं असेल, जे काय असेल ते त्यांचं दररोज चालूच असायचं. त्यामुळं आपण पण आपल्या तलवारी रोज घासल्या पाहिजे. म्हणजे काय, तर आपण आपला अभ्यास कंटिन्यू केला पाहिजे, ग्राउंड कंटिन्यू केला पाहिजे, आपलं संयम ठेवला पाहिजे थोडाफार. असं नाही की पहिल्याच भरतीमध्ये आपल्याला यश येईल, करत राहायचं.